सखाराम बाईंडर तुमच्याकडे आले, त्याचं कारण?
हो हो. त्याचं कारण असं की इतर लोकांनी नाकारलं. त्याच्यामध्ये पहिल्यांदा सखारामचं जे वर्णन आहे ते वर्णन आहे सरळ काशीनाथचं वर्णन आहे, घाणेकर. काशीनाथनं ते नाटक करायला नाकारलं. माझी कल्पना आहे की ते कमलाकर सारंगने डॉक्टर लागूनही विचारलं होतं, तेव्हा लागूंनी ते नाकारलं. शेवटी सुलभा म्हणाली, कारण सुलभानी माझे तमाशे पाहिलेले होते सगळे कथा ऐकल्याचे कांदे. सुलभा सारंगला म्हणाले, खरं सांगू का, तुम्ही कुणाकडे जाऊ नको, तू निळूला घे, फक्त त्याला त्या सगळा लहेजा ग्रामीण आहे, त्याला हे जे सखाराम शिकू नीटपणे जरा भाषा शिकवली पाहिजे त्याला. आणि मी गेलो, मी मला म्हणलं करशील का काम, तर ते त्यावेळेस वादळच आहे, नाटकच वादळ होतं पहिले.
हो.
ते वाचलं वगैरे, मला आवडली ती भूमिका वगैरे, पण म्हटलं बाबा मी कोरी पाठी घेऊन आलेलो आहे, सारंग तू मला शिकवायचं आहे. आणि खरोखर सारंगने हा काय हा काय माणूस आहे सखाराम बाईंडर नावाचा, कारण मला तीन चार तालमीमध्ये लक्षात येईना काय माणूस आहे हा. मला नेहमी वाटायचं हे कसली माणसं झाली, कसले गा घाणघाण बोलतोय हा, असं वाटायचं. तर त्या पाठीमागं त्याच्या जीवनाचं एक तत्त्वज्ञान आहे की मी माझ्या पद्धतीनं जगेन, कुणी हस्तक्षेप केलेला मला चालणार नाही. आणि बाकी स्त्रीविषयीची त्याची मतं आहेत, समाजाविषयी आहे, देवाविषयी आहेत, जगण्याविषयीची आहेत. हा सगळा सखाराम नीटपणे समजून घेतल्यानंतर मग त्याची गंमत यायला लागली.